Kolhapur च्या इतिहासात 300हून अधिक न्यूरोसर्जन सहभागी असणारी ही ऐतिहासिक परिषद आहे. या परिषदेतून मेंदू रोगावरील आधुनिक उपचार, शस्त्रक्रिया याबाबत न्यूरोसर्जन अपडेट होतील अशी अपेक्षा परिषदेचे सचिव डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी व्यक्त केली. न्यूरोसर्जनच्या 15व्या राष्ट्रीय परिषदेच्या सांगता समारंभात ते बोलत होते. मेंदू विकार शस्त्रक्रियासंबंधी अद्ययावत तंत्रज्ञान,भविष्यातील आव्हानं या विषयांवर जगभरातील मेंदू विकार शस्त्रक्रिया तज्ज्ञांनी या परिषदेत विचारमंथन केलं. Kolhapur आतील न्यूरोसर्जन समितीनं राष्ट्रीय स्तरावरील मेंदू विकार शस्त्रक्रिया तज्ज्ञांची 2 दिवसाची राष्ट्रीय परिषद आयोजित केली होती. आज या परिषदेची सांगता झाली. या परिषदेला महाराष्ट्र, गोवा, उत्तर कर्नाटकाबरोबर परदेशातूनही मेंदू विकार तज्ज्ञ सहभागी झाले होते. विविध गुंतागुंतीच्या मेंदू शस्त्रक्रियेसंबंधी 6 विविध विषयांवर कार्यशाळा पार पडली. तसंच व्याख्यानं, परिसंवादही झाले. मेंदू विकार शस्त्रक्रियासंबंधी अद्ययावत तंत्रज्ञान, कामकाजातील अडचणी आणि त्यावरील उपाय, भविष्यातील आव्हानं या विषयांवर जगभरातील मेंदू विकार शस्त्रक्रिया तज्ज्ञांनी विचारमंथन केलं. या परिषदेला 300पेक्षा अधिक मेंदू शस्त्रक्रिया तज्ज्ञांनी सहभाग घेतल्यानं ही परिषद ऐतिहासिक झाली आहे. न्यूरोसर्जरीच्या प्रवासात ही परिषद उल्लेखनीय ठरेल असं मत डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर श्रीनिवास रोहिदास, डॉक्टर मिलिंद दुनाखे यांनी मनोगत व्यक्त केलं. परिषदेला doctor NY Joshi, doctor Uday Ghate, doctor Mansoor Ali Khan, doctor Anil Jadhav, doctor Sanjeev Kulkarni, doctor Aniruddha Mohite, doctor Nikhil Bakale, doctor Akash Prabhu यांचं विशेष सहकार्य लाभलं.